मान गोरे बापू तो न जाण गोरे बापू तो न एकीरो दिवो तू लगाए वाळो. पीढी आय पीढी जाय कोणी तो न भूली रे करे रो साथ बापू निभाए वाळो. आखी मैया सुरेन तुकारी मारू रे तो न आजोनी रे बापू मारो मोती वाळो. आखी मैया सुरेन तुकारी मारू रे तो न आजोनी रे मारो.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. हे बघा मागे आहे ना आपले सगळे भाऊबंधू आहेत आणि गाण्याची शूटिंग आहे. तर गाण्याच्या शूटिंगसाठी आम्ही कालपासून प्रॅक्टिस करून करून तुम्ही आमची हालत पाहू शकता कशी परिस्थिती झालेली आहे. बघा
बारशी बारशी बारशी
वडापाव. संत श्री सेवालाल महाराज यांच्या विचारधारेवर असं एक थीम आहे ते की त्यांच्या विचारधारेवर आधारित असं गाणं आहे. तर त्या गाण्याच्या शूटिंगसाठी आहे ना आपले हे भाऊबंधू, हे बघा आमच्याकडे टेक नाईन्टी टेक नाईन्टी हे बघा, हे बाकीच्या इकडं आहे. हात घाल रे बाई. हे काय हेतच चावी खाली चाब, हा, ते येत आहेत आता वरती. ठीक आहे, आता आम्हाला आहे ना तयारी करून जायचं आहे शूटिंगसाठी, ते म्हणजे गाण्याच्या शूटिंगसाठी. तर नाचता येणं अंगण वाकडे अशातला विषय आहे, म्हणजे नाचायचं फार अवघड काम आहे. आता आपल्याला जायचं आहे रुई तलावावर, जिथे सेवालाल महाराज यांचं एक ऐतिहासिक स्थळ आहे, ते जिथे अंतिम श्वास त्यांनी घेतला होता असं. तर तिथे जात आहोत आपण, ते पण तुम्हाला दाखवतो आणि बाकीच्या उर्वरित तयारी सुद्धा. ठीक आहे, चला आता आपण तयार होऊन लगेच निघू. तर सगळ्यांची तयारी सुरू आहे, आता तुम्हाला सगळ्यांची तयारी दाखवतो कशी कशी सुरू आहे ते. ठीक आहे, हा एक काय चालू आहे, केस बनवत आहे का? अच्छा, याचे कपडे बांधणं सुरू आहे. कसून बांधवा. हा आमचा मॅनेज, सगळं मॅनेज केलेलं आहे याने. आणि ते ते दुसरं काही मॅनेज करायच्या आधी तिला केस मॅनेज करावं लागतं सगळं सगळं काही व्यवस्थित असं. हे बघा, हा याचं झालं आता दगडूशेठ हलवाई. इकडं आहे ना दुसरंच काम सुरू आहे एकदम, हे बारकी बारीक बारीक कामं सुरू आहेत.
भाई यार जातच नाही.
आणि आता आम्ही चाललो तिकडे शूटिंगला, तर त्याच्यानंतर आहे ना पूर्ण ब्लॉग आहे ना शुभम शूट करणार आहे. ठीक आहे, ओके, हाताने भेटू.
भेटू माझ्या हाताने
ठीक आहे, चला. मित्रांनो, आता चाललो तर आम्ही रुईगडला. आणि रुईगडला चाललो की इथं चाललो आपण?
नाही, पहिले स्टुडिओवर चालू मेकअप करायला.
मेकअप करतील जे काळे बोर असे चेहरे झालेले आहेत सगळे, असे घामाघूम झालेले आहेत, ते काय दुरुस्त करतील, काय म्हणतात त्याला, रंगरंगोटी करतील आमच्या चेहऱ्याची. आणि नंतर तिथून रुईगडला. ठीक आहे, आता आलो तर आम्ही चहा प्यायला जंगलात आलो.
मी कॉफी पितो.
ते कॉफी पिताय म्हणजे पोशाख जसा आहे असा जुळून आलेला आहे की भटकंती करणारा Banjara समाज परत जंगलात आल्यासारखं.
हो, तसं एक वाटत आहे आता, म्हणजे आम्ही चहा प्यायला आलो, पण इथला थीम जे आहे ते तसं आहे दिग्रस मध्ये. हे बघा बाई, चहा प्यायला आलो, मस्त चहाचा आनंद घेतो आणि आता इथून चाललो आम्ही रुईला. ठीक आहे, एकदम छान थीम आहे मागे. आणि आम्ही आहे ना झोपलो होतो तिकडे स्टुडिओवर जाऊन. कसं वाटलं तुला? झोप झाली का पूर्ण?
नाही, काय बोलावं आता, वर तर पाहिजे हे.
फक्त झोपेचा प्रॉब्लेम आहे थोडा. सकाळपासून आम्ही फक्त झोप पाहतोय, कधी झोप होईल, कधी होईल, कधी होईल. बाकी म्हणजे तिथे आता नाचा वगैरे लागतं, थोडा एनर्जी लागणार अशी. हे बघा कसं वाटलं? डबल दोन वेळा सांडवलं.
अबे ब्रो, रेड रोज में आता गरम चाय कॉफी फुकरच.
माहित आहे का तुझी हेअरस्टाईल कोणासोबत मॅच करत आहे? वरती मागे बघ.
अरे बाबा, Same to same.
<laughs> Do not touch मध्ये एकदम मॅच केलेले आहे थोडा थोडा. Do not touch. फार गोंधळ उडालेला, काय काय सामान इकडे विसर तिकडे विसर असं करत करत सर का.
या गाडीत नाही आहे बॅग, आहेच नाही ते गाडी बॅग मध्ये बॅग आहेच नाही.
तर मित्रांनो आता आलो तर आपण रुईगडला. आहे बघा, हे आहे तिथले महाराज, म्हणजे इथला सांभाळ करतात या मंदिराचा आणि सगळा इतिहास सुद्धा त्यांना माहिती आहे. कधी आपण आता परत येऊ ना तर त्यांच्याकडून पूर्ण इतिहास जाणून घेऊ एकदम प्रॉपर. आता तर इथे गाण्याचा शूट होणार आहे, ठीक आहे. तर सध्या तर तेच पाहूत आपण. हे बघा, हे आहेत ना आता रील बनवत आहेत इकडे, इकडे पण रील बनवत आहे. इकडे शेती आहे आणि इकडे तलाव आहे आणि इकडे शूटिंग आहे. काय काळू, हे बघा हे
तर मित्रांनो आता आपला
हो हे बघा इकडे आहे ना चेहरा वगैरे धुवून कसं काय काय एक्सपिरियन्स कसा आहे, कसं वाटतं? पहिलंच आहे ना आपलं काम?
पहिला आहे
हा
आणि असं वाटतंय की रोज एक एक असतं ना ते अं, रोजदार असतं ना, म्हणजे अं, एका दिवसामध्ये एक एक एकटा माणूस नाही दहा दहा पोते खत देतात ना, त्या टाईप होत आहे बस.
काहीतरी हा हा तसं म्हणजे तसं ते म्हणजे थका थकावट. तर तुम्हाला आम्ही आहे ना भेट करून देतो सगळ्यांची. हे बघा इकडे नाही, इकडे नाही, नाही तुमची याची नाही करून देत मी, दुसऱ्याची करून देतो.
मला नाही करून घ्यायचं. नाही, मला बोल करायचीच नाही.
चाल ना, पण तू सोबतच चाल. हे बघा इकडे आहे ना डेकोरेशन, मी डेकोरेशन दाखवून देतो आधी.
तरी तरी मी हे कट करून घेतो राजा.
हे बघा हे सगळं केलेलं आहे. आता इथे गाण्याचं शूट होणार आहे. ओके, ते तिथे बैलगाडी आहे, इथे बाज आहे आणि हे बिजली वगैरे आणि तिकडे पण आहे. मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देतो. हे बघा, हाय आशिष,
आशीष, अरे कानपुरी, कानपुरी, तू अभी तक जिंदा।
आशिष हा जय सेवा, पियुष, हे बघा हा हो शुभम, याचं म्हणणं आहे की जरा मेकअप होऊ द्या, नंतर टाका. मेकअप गिकअप काय नसते एवढं काय काय आहे. हा हे बघा, या आहेत मेन लीड आणि प्रियंका. हा तर खूप छान डान्स करतात या. आणि तू काय कुठे कुठे डान्स केलेला?
मी प्रोफेशनली कथक डान्सर आहे.
हा प्रोफेशनली डान्सर आहे.
हा, तो मी सुपर डान्सर महाराष्ट्र केलेला आहे.
हा सुपर डान्सर महाराष्ट्र ना.
त्याबरोबर हा.
जेवढी प्रोफेशनली डान्सर आहे ना तेवढाच मी अनप्रोफेशनल आहे, तर तेवढे तफावत आहे अशी. हे बघा, काय काय नाव सांगू, सांग लवकर आता.
तुमच्या मताने.
विक्की भाऊ, ये दीवा लगा ला ये दीवा लगाए के दादा बाल बच्चों.
हा हिचं नाव चिमणी आहे, म्हणजे मयुरी नाव आहे तिचं, पण तिला चिमणी म्हणतात. ही अर्पिता हो ना, ओके.
ओम
या मॅम डॉक्टर आहेत, डेंटिस्ट आहेत त्या. आणि त्या पण हा हो एक्साइटेड आहेत ना, कसं आहे वाटतंय बेस्ट. ही आहे सिमरन. सिमरन हाय. झालं तयारी सगळी डन, ओके. सिमरन पुण्याहून नागपूरला गेली, नागपूरहून इकडे आली.
जा सिमरन, जा, जी ले अपनी जिंदगी.
तर तिचा स्ट्रगल तिला माहित आहे. हा रिअल आहे, रिअलिस्टिक आहे, असं जरा म्हणजे सांगू शकतो. ही आहे परी. हा खरंच परी आहे, <laughs> परी माहिती आहे त्या टाईप. त्या तुमचं इंट्रोडक्शन सांगू?
शुभम.
थांबा थांबा एक मिनिट. अच्छा कोणा? हा हर्षराजच्या मामी आहात तुम्ही. आमचे जे डिरेक्टर आहेत ना त्यांच्या मामी आहेत त्या, यांचं पण रोल आहे. तुमचं पण आहे का रोल? अच्छा तुम्ही आलात सोबत असं ना पाहायला. चला एन्जॉय करा, ठीक आहे. तुम्हाला आहे ना आमचे ज्यांनी म्हणजे खूप आम्हाला त्रास दिल्यासारखं झालं, माझे पायाला गोळे आले दोन दिवसात, ते फक्त हिच्यामुळे आले, या प्रणाली.
सॉरी आधी भाऊ, तुम्हाला त्रास दिल्याबद्दल.
हो नाही नाही काही हरकत नाही, पण ठीक आहे. आता काय करताय तुम्ही? फुलांना का त्रास देताय? आम्हाला दिला तर दिला. हे बघा, हो ना, बघा किती सुंदर सजलेले आहे, एकदम खूप छान दिसत आहे.
मी आता आरतीची ताट बनवत आहे.
ओके, तर Dance पण इतका छान करते, हिने डान्स बसवलेला आहे पूर्ण.
Thank you.
तर आपला हे गाणं पाहायला हा नक्की नक्की पहा.
सॉन्ग आल्यानंतर नक्की पहा.
ओके, आता कोण आहेत दुसरं? हे हे सगळे आपल्याला सहकार्य करतायत मुलं. खूप खूप धन्यवाद तुमचं. जय सेवालाल. ठीक आहे, चला. आणि इकडे हे बघा, हा आपला पप्पू, पप्पू सळगा.
येस, पप्पू राठोड.
येस, पप्पू राठोड. आणि ह्या दिवे पेटवते आता. सगळे दिवे एका एकाच काडीत पेटवणार की काय?
दिवे पेटवतोय. एका गाडीत ना एक दिवा पेटवणार, मग सगळे.
नाही नाही, एका काडीत सगळे पेटवून दाखव. चला, याला तुम्ही ओळखता का? यानं सगळं मॅनेजमेंट केलं. सकाळी बोललो होतो ना मी, मॅनेजमेंट केलं, त्याचं मॅनेजमेंट, केसांचं मॅनेजमेंट, जरा अवघड काम. बस. आणि हे आहेत आपले डिरेक्टर हर्षराज भाऊ.
लाईट.
कसं आहे, काय वाटतंय, बरं आहे का?
हॅलो. बरं आहे, अं, थोडं स्ट्रेस आहे <laughs> सगळं.
आहे का की होईल, म्हणजे व्यवस्थित होऊन जाईल?
नाही नाही, वा वा वा, बिलकुल हंड्रेड पर्सेंट.
किती किती वेळ लागणार आणखी आपल्याला आता?
अजून सेट रेडी व्हायला,
नाही नाही, हा सुरू होऊन संपायला असा म्हणजे कमीत कमी सात आठ तास असं तुम्ही काल बोलले होते.
सुरू होऊन संपायला आता ते आत-
हे बघा आता आता लाईट लाईट का लाईट गेली की बंद झालं?
अं, म्हणू शकतो आपण.
लाईट बंद केला ना, ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही.
एक एक सेकंड ना, मी मी बोलतो.
हो हो हो.
हे बघा, ही आहे ना, हा मागे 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 जरा हा दिसू दे.
संतूर संतूर.
संतूर संतूर मॉम <laughs> संतूर मॉम बस. ओके ओके, तिला घेऊन पडशील तू.
माझी सहा महिन्याची मुलगी आहे ही.
सहा महिन्याची मुलगी आहे आणि हिला सोडून प्रॅक्टिस करत आहे ती. म्हणजे काय म्हणतात त्याला, पॅशन किती आहे ना, पॅशनेट आहेत सगळे.
ती कॉपरेट करते. हाय
हो ना. काय नाव हिचं?
माई.
<clears throat> माही. मंदिराचं मंदिराचं जे इंट्रोडक्शन आहे सेवालाल महाराजांच्या मंदिराचं, तर त्या तू दाखव, मी तुला तुझ्या मागे मागे कॅमेरा घेऊन येतो. ठीक आहे, चला. हा हा सुरुवातीला आहेत दोन.
तर बघा, हे आपलं भाया भाया
हे सांग ना असं एक, अरे एक्झॅक्टली सांग असं, सुरुवातीला दोन हत्ती आहेत असं.
बघा, तर बोलतोय बोलतोय.
हा अच्छा, बोल बोला बोला, ठीक आहे.
विलास मामा
तर मित्रांनो, हे आपल्या
हा
कापूर.
भायाचं मंदिर, जे स्टार्टिंगला आपले दोन हत्ती दाखवलेले आहे, त्याला हत्ती न म्हणता आपण गजरा गजराज आपण असं संबोधू संबोधतो आपण त्यांना.
हा गजराज म्हणतो असं, गजराज. हा असं, हो हो, ठीक आहे, चला.
ठीक आहे,
तर विषय असा आहे की हे गाणं रिलीज वगैरे होईल तेव्हा तर काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी करायचं असं, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे एक खूप काहीतरी वेगळंच नाही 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 पण खूप चांगलं आहे आणि खूप मेहनतीने हे गाणं शूट होत आहे.
लईच वेगळं करून बसलो. नाही, मजाकीच गोष्ट आहे.
तर तुम्ही नक्की पहा, <clears throat> तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करतो.
ऑल टीमनं खूप जास्त मेहनत घेतली आहे.
आणि हो हो खरं. हा अजू, हा आता फोटो वगैरे व्यवस्थित काढायचे, जास्त फोटो आपले आले पाहिजे असं जरा लक्षात, चांगले चांगले फोटो काढून द्या.
तुम्ही खुश होणार माझी गॅरंटी.
हो ओके. आता हे बघा, हे इकडे सुरू आहे शूट.
तर फॅमिली, भायाच्या नावानं पहिला स्टार्टअप आपला पहिला सीन घेत घेत आहोत आपण.
शुभम नारळ लागते ना आपण.
तर चला स्टार्ट करा. ओके, चल.
बघा सगळ्यांचे फोटोशूट सुरू आहे, सिमरनचं, प्रणालीचं आणि शुभमचं.
पण गाईस, माझेच फोटोज कोणी काढून नाही दिले चांगले.
हा काय इतके तर काढले, टोपल्यानं काढले ना. हा हे बघा, चला घ्या ना, तुमचे काढायचेत का? चला उभे राहा.
बसार नाही होतो. जो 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 जो
काय कत काय
पिढी
फ्रेम सोडा, फ्रेम सोडा.
अच्छा, हळद हळद लावत आहे का त्याला? तुला हळद लावत आहे काय कर? हा, अच्छा अच्छा, डान्स का? ठीक आहे, चला. हे बघा, इकडे सुरू आहे फोटोशूट.
छोटा दिवा घेतो.
हो, एक सुरुवात, एक स्टेप दाखव ना. काय स्टार्टिंग हुक स्टेप, हिने बसवलेला हुक स्टेप हिने कशाला लिख, हे नंतर टाकणार आहे
नाही. लीक होऊन जाईल.
शुभम, इकडे एक मिनिट आता.
आपण ब्लॉग, नंतर टाकणार आहे. दाखव ना. हा, कोणती पण.
Banjara डान्स करून दाखव का?
हा, ना- नाही, याची हुक स्टेप दाखव ना, नंतर टाकणार आहे आपण. हो हो, ओके ओके. हा, नाही नाही, काय नाही, ठीक आहे.
बेकडे तर मारजा.
लाजते. हे बघा, इकडे फोटोशूट. हे आहे Banjara समाजाचा पेहरावा, एकदम प्रॉपर वाला. हे काय
हे आशिष, त्याचा पावडर जास्त झाला.
Ashish
powder powder जास्त झाला नाही आहे ना?
is not Ashish, he is Ashish.
हा
Mama Lori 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 चंदनिया छुप जाना रे.
हा.
तू पण म्हणते चंदन को लुक जाना रे, नींद आंखों में आई तुझे.
आणि इथं सुरू आहे आता फेटा बांधणं बघा प्रॉपर. एक आग कहाँ गई भैया आपकी? हा, काय झालं? काय नेमकं प्रॉब्लेम काय? एवढं एवढं कसं काय चमचम करतंय सगळं? एव- एवढं चमचम का करतंय सगळं?
मरा मातो श्री आई काम फते कर की तू भूले माफ कर. आज विघ्न दूर कर गडाग्रे निवारण कर उंदे समय कर भंडारा घर कर जट हाक मारावा धोर रो कितेरे सपने में बेटे रे हृदय में
ए, हात हा- हात असा करणार नाही, नाही, तसं नाही, उलटा करणार. आपला मेकअप सुरू आहे आता. एकदम सुंदर दिसत आहेत सगळे.
मला माहित आहे मी चांगला दिसता म्हणून हिने जळताय माझ्यावर.
हा हा, ते पण आहे. मला पाऊंड्स पावडर लावून द्या फक्त एक. हा.
हा, यांना असं बांधलं ना, असं बांधायचं तुम्हाला सर्वांना.
काय पाहिजे तिना? Don't fear, I am here, scene is here. आमचा आधी दादा आहे, त्यांचा मेकअप छान झाला पाहिजे, नाही तर पुसदवाले आपल्याला जगू नाही देणार.
ए मला मला पण.
Yes yes, फ्रेम.
आपण बांधून घेणार आहोत पगडी आणि म्हणजे कशी दिसते बघू आता. सगळ्यांना कंपल्सरी.
हा, चल एकदा परत डेमो दे बरं.
आता सुरू आहे डान्स आणि आम्ही इकडे बसलेलो आहोत. हे बघा, बैलगाडी आहे, काही बैल पण आहे.
हा. <laughs> इथं खाली दिसते तुम्हाला.
कोणते असं मनावर घेऊ नका तुम्ही, मी तुम्हाला म्हटलोच नाही.
हा,
तुम्ही स्वतःवर घेसाल तर तुम्हाला लागल, आहे की नाही?
सांगितलं होतं का? काय होतं त्याचं?
कोणा कोणाला वाईट वाटलं?
हे कट करू. हा
मला चांगलं वाटलं. मला ब्लॅक.
मला हे कोणता कलर आहे?
<laughs>
कोणता आहे ते?
पिस्ता आहे.
पिस्ता. तर सगळं कटल आहे, जरा जास्त बोर झालं.
हा, आमचा डान्स आतापर्यंत झालेला नाही प्रॅक्टिस.
हा हा.
बापू तारे चरण मावा, बापू तारे चरण मावा, कळी कोणी प्रभू तारी माया, कळी कोणी प्रभू तारी माया, तारे नामेरो भोग चढावा. आ, तारे नामेरो भोग चढावा, तारे हम यूं है जावा, तारे हम यूं है जावा. सेवा सेवा लाल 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 सेवा सेवा लाल.
धुळो ध्वजा दिवळ तारो, धुळो ध्वजा दिवळ तारो, दिसावरोच प्यारो न्यारो, दिसावरोच प्यारो न्यारो, वाजो नगारा भेरो गजर, वाजो नगारा भेरो गजर, रे देस भगते प तारी नजर, रे देस भगते प तारी नजर. गोधन चरायो सरसी खोळा, गोधन चरायो सरसी खोळा, दर्शन दे दो मोती वाळा.
अर्जी मारी यूं लगाला, अर्जी मारी यूं लगाला, गोरून के सूल मोराल, सोए हुए गोरून जगाल. सेवा सेवा लाल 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 सेवा सेवा
Sevalal Maharaj
सेवा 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 सेवा.